एक 2 मिनिट थांब, जरा बोलतो.
हॅलो.
बैलांना लागून घेतले का?
बोला बोला, काय?
धडपड धडपड नाही, शिंग मोडलंय तेच पहिलं अगोदर.
तुम्ही कशाला पुढे चाललाय? चप्पल आहे का आपण?
पुढे कशाला जायचं नवीन?
डॉक्टर साहेब नमस्कार. डॉक्टर तुम्ही आहे का ते? हां,
डॉक्टर घेतले गेली.
व्हिजिटला मी घरचा डॉक्टर तयार आहे.
ही काय पाठीमाग लागले वर?
हे गाडीतनं पडलो होतो, कसं पण पडलो होतो, पुढचं दावा तुटून उडती.
मग इकडच्या कोपऱ्याच्या झाडाला लागले.
हो, वर लागली आणि साईडला लागली.
बर.
सरसुन्या.
माणसं बोल कसं ते मालकाला करतात.
माणसं आल्यावर इकडं बांधलंय म्हणजे मोठ्या मेडील बांधा ना.
इकडे बांधलो होतो, जास्त फुल झाले मग.
फिरलंय काय की? हां हां, आत्ता बरोबर झालं.
तरी इथं कुणाची वस्ती नाही म्हणून बरं, कुणाला इजा न होण्यासारखं जागा आहे.
लांबचा दावा असा झाडाला गुतवायचं.
तेच मोडून काढेल किती.
अरे.
का सकाळपासून गाई निघाले का नाही?
हो, झाली की.
नाही, गाई झाली तर एखादा जरा थोडा राहतोय, नाही तर मग अजून ह्याच्यापेक्षा. हां.
दोन झालीत सकाळपासून.
बरं बरं.
तिचा कलर छान आहे बाजारा मस्त.
होय.